सर्वांना नमस्कार. Rajkanya यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार व शेवटचा गुरुवार आहे. तर मी मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची पूजा मांडली आहे. तर ही अशा पद्धतीत मी ही घरच्या घरी आपली पूजा मांडली आहे. सर्व प्रकारचे हे ढाळे हे आणले आहेत. प्रत्येक झाडाचे ढाळे घेऊन आणले आहे मी. तर तर अशी मी साध्या व सोप्या पद्धतीत आपल्या घरच्या घरी पूजा मांडली. आणि आज मी उद्यापन पण करत आहे. गुरुवारचा शेवटचा गुरुवार असल्यामुळं मी इथं पुस्तकं पण आणली आहेत महिलांना वटीला घालायला. तर आज शेवटचा गुरुवार आहे, तर ही नारळ आपणाला आता उद्या फोडावं लागेल, म्हणून फळं काय जास्त भेटले नाहीत. येळामुशा असल्यामुळं फळं खूपच महाग होते, त्याच्यामुळं केळीच घालणार आहे महिलांच्या वटीला. तर रांगोळी पण मी अशी काढली आहे. रांगोळी पण अशी काढली आहे म्हणले साध्या सोप्या पद्धतीत. तर आता महिलाला बोलवून हळदी कुंकू देऊन त्यांना सवासणीचा मान देऊन कुमारिका किंवा महिलांना बोलवून हे पूजा संपन्न करणार आहे व पुस्तक वाचन करून नैवेद्य दाखवून गुरुवार सोडणार आहे. तर अशी ही मार्गशीर्ष महिन्यातली आमची गुरुवारची पूजा आहे.